46 रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघासाठी 62.52% मतदान झालं. 4,59,099 इतक्या पुरुष तर 4,48,518 इतक्या महिला अशा एकूण 9,07,618 मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला, अशी माहिती निवडणूक निर्णय अधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली. जिल्हा प्रशासनाच्या आवाहनाला प्रतिसाद देत मतदारांनी विविध ठिकाणी सकाळपासूनच मतदान करण्यासाठी रांगा लावल्या होत्या. प्रशासनानं उन्हाची तीव्रता लक्षात घेऊन मंडप, पाणी, दिव्यांगांसाठी रॅम्प आदींची सुविधा केली होती. त्यामुळे मतदारांनी उत्स्फूर्तपणे बाहेर पडून आपला मतदानाचा हक्क बजावला. 265 चिपळूणमध्ये 76,721 पुरुष तर 78,306 महिला असे एकूण 1,55,027 म्हणजे 57.46% इतकं मतदान झालं. 266 रत्नागिरीमध्ये 85,564 पुरुष, 86,574 महिला, इतर एक असे एकूण 1,72,139 म्हणजेच 60.71% इतकं मतदान झालं. 267 राजापूर विधानसभा मतदारसंघात 67,460 पुरुष, 73,573 महिला असे एकूण 1,41,033 जणांनी मतदान केलं, म्हणजे 60.34% इतकं मतदान राजापूर विधानसभा मतदारसंघात झालं. 268 कणकवली विधानसभा मतदारसंघात 77,047 पुरुष, 73,273 महिला असे एकूण 1,50,320 जणांनी मतदान केलं. हे प्रमाण 66.01% इतकं आहे. 269 कुडाळ विधानसभा मतदारसंघात 73,349 पुरुष, 66,507 महिला असे एकूण 1,39,856 इतक्या जणांनी मतदान केलं. 65.86% इतक्या जणांनी मतदान केलं. 270 सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात व्हीव्हीपॅट 5, कुडाळ विधानसभा मतदारसंघात 3 व्हीव्हीपॅट तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात 2 व्हीव्हीपॅट बदलावे लागले, अशी माहिती जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंग यांनी दिली आहे.